या ठिकाणी सर्व जळगाव ग्रामीणचे आणि जळगाव शहरातले ओ एकत्रित आलेले आहे कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी विषय असा आहे की लोकसभेचं निवडणुकीचा कार्यक्रम सध्या सुरू आहे आणि जळगाव आणि रावेर लोकसभा या भागामध्ये लोकसभेचं मतदान पार पडलेलं आहे त्या कामामध्ये लोकसभा निवडणूक घोषित झाल्यापासून बी एल ओ हा अधिकारी पूर्णपणे सक्रिय कामकाज करत होता त्यासाठी वारंवार जळगाव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांना मिटिंगांना यावं लागत होतं त्यांचं जवळपास साधारण महिन्याभरापासनं रोज हा कर्मचारी गावामध्ये गाव पातळीवरती मतदारापर्यंत जाऊन निवडणुकीचं काम प्रामाणिकपणे करत असताना त्याला ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी जे मानधन मिळालं हे अतिशय अमानुषपणाचा प्रकार आहे आणि कर्मचाऱ्यांचा एक प्रकारचा अपमान केल्याचा प्रकार, के प्रकार दिसून आला कारण दीडशे रुपये मानधन हे या कर्मचाऱ्यांना दिलं गेलं एवढं मानधन एका सफाई कर्मचाऱ्याला दिलं जातं तेवढंच मानधन हे शिक्षक कर्मचारी किंवा बी एल ओ कर्मचारी जे जे होते त्यांना दिलं गेलं आणि त्याचा हा रोष व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी सर्व बी अधिकारी या ठिकाणी आलेले आहे आणि ते या ठिकाणी त्यांचं निवेदन देत आहे कारण एवढ्या उन्हाच्या वातावरणामध्ये काम करत असताना त्यांची जाणीव या अधिकाऱ्यांना झाली पाहिजे कारण काम करत असताना वेळोवेळी ज्या वेळेस निवडणुकीसंदर्भात नियोजनाच्या मिटिंगा झाल्या त्या मिटिंगांना बोलवण्याचे प्रकारही अशा पद्धतीचे होते की त्या कर्मचाऱ्यांना धमक्या दिल्या जात होत्या तुम्ही या नाही तर तुमचं निलंबन केलं जाईल तुमच्यावर कारवाई केली जाईल आणि त्या पोटी बिचारे भीतीपोटी सगळेजण काम करत होते आणि प्रामाणिकपणे आमचा बी एल ओ काम करतो आणि त्यांच्याच जोरावर हे जे मतदानाची टक्केवारी तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये वाढलेली दिसते याचं सर्व श्रेय बी जा एलोनला जातं आमची माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर संघटना बी एलोनच्या संघटनेसोबत आणि बी एल आहे आणि त्यासोबत आम्ही सगळे काम करतो आहोत आणि या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहोत कारण मानधनाचा विचार करत असताना जर सांगितलं तर अखंड भारतामध्ये लोकसभेचं इलेक्शन होत असताना सर्वांना सारखं मानधन दिलं गेलं पाहिजे पण या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्येच दोन मतदारसंघ आहे आणि त्यातही काही मतदारसंघामध्ये मानधनामध्ये तफावत दिसून आली रावेर लोकसभा क्षेत्रातल्या मलकापूर विधानसभा क्षेत्रामध्ये आठशे रुपये बिएलला मानधन दिलं जातं आणि बाकीच्या क्षेत्रामध्ये दीडशे रुपये मानधन दिलं जातं हा काय प्रकार आहे सगळ्या ठिकाणी निवडणूक नि आयोगाने जो खर्च केला हा अतिशय मोठ्या प्रमाणात केला आणि सगळ्या ठिकाणी तुम्ही मंडप टाकले कॅमेरे लावले कूलर बसवले सगळ्या सुविधा केल्या मतदारांसाठी आणि ज्या व्यक्तीने मतदान वाढवण्यासाठी घराघरापर्यंत जाऊन काम केलं त्या व्यक्तीला तुम्ही दीडशे रुपये मानधन देता हा त्याचा अपमान नाही का मग त्यासाठी सर्व बी एल ओ कर्मचारी आज प्रामाणिकपणे त्यांची अर्थ हा कलेक्टर साहेबांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांचं निवेदन या ठिकाणी देण्या द्यायला आलेले आहे तुम्ही या सगळ्या गोष्टीची दखल घ्यावी आणि आमची मागणी आहे की तुम्ही या सगळ्यांचा आवाज हा निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवावा आणि हा काय प्रकार आहे याचा खुलासा व्हावा याची आम्ही तुम्हाला सर्वांना विनंती करतो किती बी एल ओ आज जवळपास तीनशिच्या वर बीएल या ठिकाणी आलेले आहेत आणि बरेच बीएलओ मतदानापासून वंचित राहिलेले अभावी बऱ्याच लोकांनी फॉर्म भरलेले होते बारा बारा ब सगळे फॉर्म भरले टपाली मतदान सुद्धा काही लोकांपर्यंत पोहोचलं नाही ईडीसी प्रमाणपत्र पोहोचलं नाही याच्या नियोजनातही गोंधळा आढळून आला जे काम बीएलओ केलं स्लिपा वाटल्या घरापर्यंत जाऊन प्रामाणिकपणे केलं पण जे काम अधिकाऱ्यांवर सोपवलं होतं ते काम कुठंतरी प्रामाणिकपणे झालेलं नाही हे आमच्या लक्षात आलं म्हणून या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलो किती मानधन अपेक्षित होतं आपल्याला मागच्या मागच्या निवडणुकीच्या वेळेला चारशे रुपये मानधन मिळालेलं होतं नंतर आताच्या निवडणुकीला जेवढी कामं वाढलेली आहेत त्या कामांच्या स्वरूप बघता आपल्याला आठशे ते हजार रुपयाच्या मानधनाची अपेक्षा होती परंतु ते मिळालं नाही त्याचबरोबर वार्षिक मानधनही मिळालेलं नाही अजून त्याचबरोबर वार्षिक मानधन एवढं कमी आहे की ते वर्षभरामध्ये जेवढ्या वेळा मिटिंगला बोलवलं जातं जेवढी कामं सांगतात त्यामध्ये जी स्टेशनरी लागते या स्टेशनरी मध्येच ते मानधन जातं मग आम्ही जे ग्राउंड लेव्हलवरती काम करतो या ग्राउंड लेव्हलच्या मानधन काय हा ही एक प्रश्न आमच्या समोर होता तोही आम्ही निवेदनामध्ये मांडलेला आहे की ग्राउंड लेव्हलवर जे काम करतात त्यांचं मानधन कमी थोडंसं वाढून मिळावं आणि त्याबाबत विचारवा स्वयंसेवक एक अजून मतदानाच्या दिवशी शासनाने आम्हाला होते होत्या सेवकांच्या दोन यात नावे आम्ही दोन दोन नावे प्रत्येकी विद्यार्थ्यांची नावं कळवलेली होती की हो जे स्काउट गाईडचे विद्यार्थी आहेत शाळेमध्ये त्यांची दोन नावं प्रत्येकी कळवले शासनानं मंजूरही ही दोन दोन नावेच केली आणि मानधन देतेवेळी एकाच स्वयंसेवकाचं ना मानधन आपल्याला देण्यात आलं त्या दुसऱ्या स्वयंसेवकाचं मानधन सर्व बिओलोंनी आमच्या स्वतःच्या खिशातून दिलं म्हणजे जे शासनानं दीडशे रुपये दिले होते तेच दीडशे रुपये आम्हाला सेव स्वयंसेवकाला द्यावे लागले त्याचबरोबर सफाई कर्मचारी काही ठिकाणी नियुक्त केला पण तो आलाच नाही मग आम्ही स्वतः जो नियुक्त केला त्याला आम्हाला चारशे रुपये प्रति मानधन द्यावं लागतं व्यक्ती तेही आम्हालाच द्यावं लागलं असं काही ठिकाणी भरपूर ठिकाणी घडून आलेलं आहे म्हणजे जे काम केलं त्याचं मानधन तर मिळालं नाही परंतु ज्या त्या व्यतिरिक्त जे अतिरिक्त जास्त काम करून द्या घ्यावं लागलं ला, आम्हाला त्याचं मानधनही आम्हाला द्यावं लागलं आणि याबाबत प्रशासन काही कार्यक्षम दिसलेलं नव्हतं आम्हाला म्हणून आमची विनंती आहे आणि निवेदन आहे की याबाबत आपण पाठपुरवठा करावा योग्य तो निर्णय घ्यावा आणि लवकरच बीएलच्या समस्या सोडवाव्या मानधन त्वरित मिळावं यासाठी प्रयत्न करावा आणि आणि आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आपण पुढचं पुढच मागण्या पूर्ण नाही झाल्यानंतर विधानसभेच्या आधी योग्य तो निर्णय सर्व बीएल योग्य तो निर्णय घेतील आणि विधानसभेचं काम करायचं का नाही करायचं ते ठरवतील जळगाव ग्रामीण यामध्ये पार्ट नंबर बेचाळीस चे मी बिएलो आहे इथं सर्व जळगाव ग्रामीण तसंच जळगाव शहरातील बीएलओ उपस्थित आहे प्रत्येकाला कोणालाच मानधन इथं मिळालेलं नाही काहींना मिळालं तेही दीडशे रुपये काहींना दीडशे रुपये नाही अशी परिस्थिती आहे आणि हा जो काम करतोय त्याच्यामुळे हा रोष आहे सर्वांचा ए डी एस प्रमाणपत्र काय परिणाम झाले मतदान करताना शिक्षकांना ईडीसी प्रमाणपत्र काही शिक्षकांना मिळालेलं नाही त्यांना त्यांच्यामुळे त्यांना मतदान करता आलं नाही आणि ते त्यांच्या मौलिक अधिकारापासून वंचित राहिलेले आहे Okay. परंतु तेही कार्यकर्ते म्हणून त्यांनी सोडून दिलं की चला बा कर्मचारी आहे परंतु याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही भविष्यात असं बीएल मन बी एल ओ हे मतानापासून वंचित राहायला नको याबाबतही कलेक्टर साहेबांनी लक्ष घालावं म्हणूनही त्यांना निवेदन देण्यात येत आहे आणि शिपाई असून